C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
आमदार श्वेता महाले यांच्या संकल्पनेतून अटल चषकाचे आयोजन. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आमदार श्वेता महाले यांच्या संकल्पनेतून शिवराजदादा पाटील मित्रमंडळ व माऊली स्पोर्ट्सच्या वतीने Chikhli येथे भव्य जिल्हास्तरीय अटल चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. Chikhli येथील तालुका क्रीडा संकुलाच्या भव्य मैदानावर संपन्न होणाऱ्या या जिल्हास्तरीय क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये प्रथम क्रमांक एक लाख रुपये तर द्वितीय क्रमांकाला दोन हजारांची बक्षिसं शिवराजदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीने देण्यात येणार आहे. गुरुवार एकवीस डिसेंबर पासून सुरू झालेल्या अटल चषकाचा समारोप पंचवीस डिसेंबर रोजी होणार आहे. जिल्हाभरातील विविध संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले असून या स्पर्धेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. C C N news, Rohit Molavane, Chikhli, Buldhana.
इथली गजानन महाराजांची टीम म्हणजे नवल हे आहे की ते शेगावरून आली आणि हे चिखलीवरून निघाले, ते यांचं नावही गजानन आहे, तिकडनं शेगावरून येत आहेत आणि आजचा दिवसही गुरुवार आहे. पण हा अभिनव कार्यक्रम आहे म्हणून या टीमला मी या ठिकाणी त्यांचं स्वागत तर केलेलंच आहे आपण, पण त्यांना एक शुभेच्छा या ठिकाणी अशा प्रकारचे देतो आहे. एवढंच नव्हे तर आता चार दिवसात पाच दिवसामध्ये ज्या टीम येथे येणार आहे त्या सर्वांना आमच्या शुभेच्छा असतील. मला विश्वास आहे, मला एक खात्री आहे की या टीम मधूनच निश्चितपणे काही आमचे जे खेळाडू जे आहेत हे जिल्हा स्तरावर इथे येत आहेत, पण राज्य स्तरावर, देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा यातले निश्चित खेळाडू जातील असा एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमचे आयोजक जे आहेत त्यांचं त्यांना धन्यवाद देतो आहे की अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करणं हे अतिशय महत्वाचं आहे. पण एवढं नक्की सांगतोय की आमच्या शिवराजदादा आणि यांनी हे आयोजित केलं असेल याच्या पाठीमागे प्रेरणा जी आहे, पाठीमागची प्रेरणा जी आहे ते आमच्या विधानसभा मतदारसंघाचे एक लाडके आणि लोकप्रिय आमदार जे आहेत आदरणीय shwetatai mahale Patil यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय हे सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे सांगतोय. आम्हाला आमचा गौरव आहे या माध्यमातून आणि गौरव म्हणजे वस्तुस्थिती अशा प्रकारची आहे. म्हणून या कार्यक्रमाला मी त्यांच्या वतीने सुद्धा एक उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी शुभेच्छा अशा प्रकारचे देतो आहे आणि या ठिकाणी शब्दाला थांबवतोय.
भारतीय जनता पक्षाचं मागच्या अडीच वर्षाच्या सत्ता पालटानंतर जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये सत्ता आलेली आहे, एक विकासाचा झंझावात या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने या ठिकाणी केलेला, ट्रिपल इंजिन ज्याला म्हणतात की नगरपालिका, विधानसभा आणि लोकसभा, अशा प्रकारचं हे इंजिन महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सर्व लोक, सर्व महाराष्ट्रातील जनता भारतीय जनता पक्षावर पुन्हा प्रेम करेल आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा असंच भरघोस मतदान देऊन पुनश्च एकदा केंद्रामध्ये नरेंद्रजी modi यांच्या माध्यमातून सरकार स्थापन करेल असा मला विश्वास वाटतो. या क्रिकेटच्या मॅचला मी माझ्यातर्फे, भारतीय जनता पक्षातर्फे पूर्ण शुभेच्छा देतो. येणाऱ्या ज्या टीम्स आहेत त्या सर्व क्रिकेट खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि एक टीम याच्यातून जिंकेल, एक टीम सेकंडवर येईल, बाकी बाकीच्या टीम हारतील. त्यांनी हारणाऱ्या टीमने सुद्धा पुनश्च नेक्स्ट पुढच्या वर्षी जिंकण्याच्या जिंकण्याची जिद्द घेऊन या ठिकाणी पुनश्च यावं अशी एक त्यांना आवाहन करतो. मला या ठिकाणी बोलावं त्याबद्दल धन्यवाद.
कर्तव्यदक्ष आमदार सौ shwetatai mahale Patil यांच्या प्रेरणेतून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त ही स्पर्धा शिवराज पाटील मित्रमंडळ त्याचप्रमाणे माऊली स्पोर्ट्स यांच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. जिल्ह्याभरातले सोळा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. तीन आयकॉन प्लेयर्स जिल्ह्याच्या बाहेरील या स्पर्धेमध्ये आपण प्रत्येक संघामध्ये अपॉइंट केलेले आहेत किंवा ते त्या प्रकारे त्यांची निवड करू शकतात, अशी या स्पर्धेची रचना आहे. एक लक्ष रुपये पहिलं पारितोषिक आणि पन्नास हजार रुपये द्वितीय पारितोषिक या स्पर्धेची बक्षिसाची रक्कम असून पंचवीस तारखेला स्वर्गीय अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त या स्पर्धेचा अंतिम सामना इथे खेळवला जाईल. मतदारसंघाच्या आमदार सौ shwetatai mahale Patil या स्वतः इथे बक्षीस वितरणासाठी उपलब्ध असणार आहेत. तरी मी सर्व क्रिकेट क्रीडा रसिकांना अशी विनंती करतो की या स्पर्धेला आपण यापूर्वीच्या स्पर्धांना जसा भरघोस प्रतिसाद दिला त्याच पद्धतीचा प्रतिसाद या स्पर्धेला द्यावा. सर्व स्पर्धकांचे अभिनंदन आणि स्वागत करतो आणि आयोजकांनी इथे खूप मेहनत घेऊन या स्पर्धेचं आयोजन केलंय, त्यांचे आभार व्यक्त करतो.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.